आ- आम्ही पहिलेच भिकारी आहे आणि आमच्या भिकार चोटमध्ये घुसायला लागले, मग तुम्ही कोणते करोडपती? हे पहिलं काय म्हणायचं मराठा आणि ओबीसी, हे काही नाही. आता सरसकट ओबीसीच झाले, आता मराठा काय याची राहिले मग?
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच काळात पाटीलक्या खालसा केलेले. आज कुठल्या तोंडानं तुम्ही पाटीलक्या सांगताय?
ओबीसीत आले म्हणलो मग आम्ही ओबीसी, ते ओबीसीच आहेत. कुणबी वंजाऱ्यामध्ये आहेत, कुणबी धनगरामध्ये आहेत, कुणबी माळ्यामध्ये आहेत, कुणबी चांभारामध्ये आहेत. हे प्रस्थापित लोक आहेत. तुम्हाला आजच नाही, बारा महिन्यापूर्वी पण सांगितलेलं आहे.
कारण यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा जात किंवा मराठा हे शब्द वापरण्याचा काही प्रश्नच येत नाही. कारण
तुमचं चॅनल होतं काय आहे ती, आणि आज पण पुन्हा मला बोलायला त्या गोष्टीवर लावू नका. यायचे तो काय आहे हे बारा महिन्यापूर्वी तुमच्या चॅनलवर सांगितलेलं.
हां.
जातीनं मराठा आहेत आणि आरक्षणात आम्ही कुणबी आहेत. अरे कोणाला गोल गोल घुमवताय?
हम्म, हम्म.
जर आपण गेलो तर कोकणातले मराठी आमचे नाही म्हणतात, विदर्भातले मराठी आमचे नाही म्हणतात. हा, आणि मग हे कसं काय आहे? आणि लोकांचे मुंडके मोडून स्वतःचे संसार करू नये, आमची एवढीच.
पण ते म्हणतात की आमच्या हक्काचं आहे, आमच्या लेकरा बाळासाठी आम्ही करतोय.
कोण आणि आम्हाला काय कुत्रे जन्मलेत काय? त्याला लेकरं बाळा जन्मले, आमच्या बागा कुत्रे जन्मलेत आमच्याला. हा, अरे दिलेलं आहे ना आमचं, आमचं दिलेलं आहे, आमचं घेऊ नका.
या महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलाचं अभिनंदन करावं लागेल, कारण यांनी ज्या मराठा समाजाचा, मराठा जातीचा जाज्वल्य इतिहास होता, यांनी मराठा जातीचा बिमोड केलेला आहे. कारण यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा जात किंवा मराठा हे शब्द वापरण्याचा काही प्रश्नच येत नाही.
म्हणजे पाटीलकीच्या संदर्भाने बोला.
कारण आता सगळं नाही नाही अहो छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच काळात पाटीलक्या खालसा केलेले आहेत. आज कुठल्या तोंडानं तुम्ही पाटीलक्या सांगताय? शिवाजी महाराजांनी पाटीलक्या खालसा केलेले आहेत. पण आज आम्ही म्हणजे लग्नाच्या टायमाला आम्ही म्हणजे नाही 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 तसं नाही, आम्ही लग्नाला देशमुख आहे, जातीनं मराठा आहेत आणि आरक्षणात आम्ही कुणबी आहेत.
हम्म. हीन पद्धतीनं वागणूक आहे. हां.
अरे कोणाला गोल गोल घुमवताय?
हम्म, हम्म, हम्म.
अरे कुठंतरी त्या समाजाला, त्या ओबीसीला, या महाराष्ट्राला
गरिमा खराब झाली असं म्हणायचं का तुम्हाला?
अहो दर्जा संपलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये जी संस्कृती होती, फुले शाहू आंबेडकरांचा, शिवाजी महाराजांचा जो एक वारसा होता, हा वारसा रसातळाला नेलेला आहे. आणि अशा व्यक्तीला पुढे करून ज्यांचं शिक्षण कमी आहे, काही जण म्हणतात ते शिक्षण नसल्यामुळं ते काही बोलू शकतात, पण ह्याच्यातनं महाराष्ट्रामध्ये जी दरी तयार झाली आणि ह्या दरी तयार झाल्यामुळे आज एवढ्या टोकाची परिस्थिती, ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही गेले तर खूप विचित्र वातावरण आहे.
हम्म, हम्म.
अहो सप्त्यामध्ये कोणी जरांगेंचे बॅनर लावले, कोणी अमके बॅनर लावले, अरे काय चाललंय काय?
हम्म.
कुठंतरी ही सामाजिक घडी जी विस्कटली आहे ही बसवण्यासाठी सरकार प्रयत्न करणार आहे का नाही करणार आहे? का फक्त मराठा वर्सेस ओबीसी? अवे
जसं तुम्ही म्हणतात की सप्त्यामध्ये जरांगेंचे बॅनर आहे, बाबासाहेबांचे किंवा फुले शाहू आंबेडकरांचे, मग का नाही?
नाही, आता मुळात आम्ही एका जातीचं प्रतिनिधित्व करतो. आज परिस्थिती अशा, मी काल मुंबईवरून येणाऱ्या लोकांचं काही पोस्ट पाहिल्या, आम्ही मनोज जरांगेंचे मावळे.
हम्म.
अरे हा इतिहास आहे, हा छत्रपतींचा इतिहास आहे, इथं शिवरायांचे मावळे, कुठल्याही व्यक्तींचे मावळे होऊ शकत नाहीत. आणि एका जातीचा जो प्रतिनिधित्व करत असेल, एका जातीसाठी लढत असेल, त्याचे तुम्ही मावळे होताय. या कुठंतरी ह्या सांस्कृतिक महाराष्ट्राला हा लावलेलं गालबोट आहे आणि सरकारनं वेळीच लक्ष द्यावं, ओबीसींनाही अस्वस्थ करावं आणि.
हम्म.